आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे देवेंद्र फडणवीस आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे महाराष्ट्रातील प्रवाशांना याचा सुखकर प्रवासासाठी फायदा होणार आहे वंदे भारत ट्रेन भारताची शान आहे ऑन धनगर आरक्षण काल बैठक झाली मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून रोड मॅप बनवलाय मी दुसऱ्या बैठकीत असल्याने त्या बैठकीला नव्हतो मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्या त्या दिशेने आपण पुढे चाललो आहोत ऑन जरांगे हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही चुकीच्या माणसाला विचारत आहात ऑन पुणे फायरिंग कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही तात्काळ शोधून काढतो ठोकून काढतो जेलमध्ये टाकतो ऑन नेत्यांना भेटतात आता इतके लोक आहेत इथं कोण मला भेटेल कोण मला हार घालेल माहीत नसावा ऑन जागा वाटप जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे महाराष्ट्राला भेट विशेषतः पुणे कोल्हापूर नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेन मुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेन मध्ये मिळत आहेत आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं शहरामध्ये पुन्हा बसत आहेत कोण उठून बसवते त्यांना कळत नाही काल या संदर्भात बैठक झाली माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी त्या बैठकीला नव्हतो परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो कोण ने हे करताय सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय काय नाही तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे मला विचारण कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही तुम्ही बघितलाय तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना फोटून काढतो म्हणजे जेलमध्ये टाकतो फोटो व्हिडिओ मुंडे जे आहेत असं आहे बघा एक गोष्ट आपल्याला सांगतो अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतो आता इथे इतके लोक आहे कोण माझ्यासोबत फोटो काढेल कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा जागा वाटप जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेला आहे आम्ही लवकरच ते पूर्ण करू पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर